Shri Swami Samarth. नवरात्रीच्या उपवासासाठी काही महत्त्वाचे नियम खालीलप्रमाणे आहेत. एक, जर तुम्ही नऊ दिवस उपवास करणार असाल तर दररोज सकाळी लवकर उठून स्नान करावे. दोन, या नऊ दिवसांत उपवास धरल्यास मद्यपान आणि मांसाहार टाळावा. तीन, या काळात नखे, केस किंवा दाढी कापू नये. चार, उपवास केल्यावर तुम्ही दूध, साबुदाणा, भगर, फळे असा आहार घेऊ शकता. पाच, नवरात्रीच्या उपवास काळात मोहरी किंवा तिळाचे तेल वापरणे टाळा. सहा, या काळात तुम्ही शेंगदाण्याचे तेल आणि तूप नक्कीच वापरू शकता. सात, तसेच सामान्य मिठापेक्षा सैंधव मीठ वापरणे चांगले असते. आठ, या काळात दुपारी किंवा दिवसा झोपू नये. नऊ नऊ दिवसांत स्वच्छ कपडे घालावे. दहा, जमल्यास चामड्याच्या वस्तू वापरणे टाळावे. अकरा, लहान मुले, गर्भवती महिला आणि गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्यांनी उपवास करणे टाळावे. बारा, नवरात्रीच्या या नऊ दिवसांत दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा करावी. तेरा, तामसिक आहारापासून दूर राहा, तसेच मांसाहार किंवा मद्य सेवन करू नका. चौदा, नवरात्रोत्सवादरम्यान केस कापू नका. पंधरा, स्वच्छ आणि नीटनेटके राहण्याला प्राधान्य द्या. आपला दिवस सुरू करण्यापूर्वी दररोज स्नान करावे, प्रसाद तयार करावा आणि देवतेला अन्न अर्पण करावे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.